कैलासवासी सुजान सुभाष जाधव सुभाष हो वा बरे आहा. अक्षय पवार सिद्धांत दगडे कैलासवासी तुकाराम जवळकर कैलासवासी ज्ञानोबा जवळकर आणि कैलासवासी किसनराव जवळकर यांच्या स्मरणात सन्मान्य पुरुषोत्तम आणि राहुल तुकाराम जवळकर. ऐका, दोन कुस्त्या दहा पण कुस्त्या राहिल्या नाही, दहा पण एक एक घ्या. हो वा बरे हो साऊंडवाले साऊंडवाले फार रंगात आल्या, जबरदस्त साऊंड सिस्टीम नंबर वन आहे ना, नादच नाही करायचा साऊंडचा. एक नंबर लाईट डेकोरेशन सर्वच भारी. हा शाबास. आहा कोल्हापुरी तारका बापू आवळे भार्गव आवळे. हो रंगवायचंय सळसळत्या रक्ताला उकळी आली पाहिजे. हे पिंपळे गुरवचं मैदान आहे. पैलवे पैलवान पृथ्वी कृष्णा पवार सरचे स्वागत आहे. बस ओके, सगळ्यांचं स्वागत आपण करूया, काय हरकत नाही. आणि शुभम कोळेकर इकडे शुभम, ओमकार शिरगिरे, ओमकार शिरगिरे, ओमकार हातवर करा, ओमकार शिरगिरे. हा ठीक आहे ना, वा.
लय गर्दी होती या टायमाला. आकड्याला काय थोडी लोक आहे का
हा, त्या कुस्ती चांगल्या झाल्या.
कुस्त्या चांगल्या ते बरं आलं.
जागा कमी पडली.
नाही नाही, ते ठरून झालं, ते चाललं.
हा,
ते खरं आहे ना, हे जे स्टेज आहे ना थोडं मागं पाहिजे होतं.
हा, ते मागं पडा, हे मागं पाहिजे.
हा, आणि ना दोन साईडने बांबू बांधायचे.
हा,
पहिलवानाने इनाम घेतला ना, त्याला तिथं थोडं स्टेज करायचं आणि त्याच्यावर त्याचा सन्मान करायचा.
तिथं स्टेजवरच पलीकडे पाहिजे, इथं नाही पाहिजे खाली.
हा, हे इथं नाही पाहिजे समोर, समोर तिकडेच पाहिजे सगळं.
हा,
आले सिद्धांत दबडे,
हा, दोन्ही साईडने बांबू बांधायचे जेणेकरून पहिलवान तिकडे गेला आणि
अक्षय पवार, अक्षय पवार कुठे?
ते काय झालं, आपल्या गावातली पोरं सगळी इथं उभी राहिले.
इकडं असं मागं हे पाहिजे ना.
हा,
अक्षय पवार भोसरी. मग कुठे अक्षय पवार भोसरी?
नाही झाली.
झाली ना, मारलं नाही एवढा दाबला परत अजून काय पाहिजे?
हा, तेच मी म्हणतोय ते.
आणि कासारवाडीचा पैलवान सिद्धार्थ लांडे, हातवर करा सिद्धार्थ. कासारवाडीचा पैलवान विजयी झाला बघा. आणि कैलासाचे तुकाराम पांडुरंग जवळकर, राहुल जवळकर दोघांना पाचशे पाचशे. संजय जगताप आणि सिद्धार्थ लांडेंना दोन हजार. बघा हे बक्षीस फक्त इथंच घडत आहे. आणि श्याम जगताप युवा नेते पाचशे का एक हजार युवा नेते श्याम भाऊ जगताप.
स्क्रीन लाव इकडं आपल्या दोघांना
राजू बाबूराव लोखंडे कोणाला? सिद्धार्थ लांडे हे घ्या एक हजार द्या तिकडे घ्या. श्यामभाऊ हे घ्या एक हजार त्यांचं.
लावाय पाहिजे ना अशी एक
बघा शंकरभाऊ जगताप लोकप्रिय आमदार यांचे दोन हजार.
दोन स्क्रीन लावले ना,
सिद्धार्थ लांडे वारे वा बहादर.
त्यावर रिप्लाय रिप्लाय दिसत राहतो ना लोकांना बघते.
कासारवाडीचा पैलवान, जवळच गाव, राघोबा लांडगे वस्ताद. पेनिसिलिन फॅक्टरीची तालीम. कुस्ती नाही घेत आता, बाकीचं सांगतोय राव. राघोबा लांडग्यांचा इतिहास सांगतोय कासारवाडीचे पेनिसिलिन फॅक्टरी, बरोबर का नाही? इतिहासाची परंपरा.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घे.
वा हो, हे पैलवान थांबा जरा. मुझे मुझे थांबा. राजेंद्रजी जगताप नगरसेवकांचे एक हजार, अतुल काशीद एक हजार, निलेशजी गांगार्डे एक हजार का? निलेशजी गांगार्डे साहेब वा थांबा.
जवळकर कोणाचे? तानाजीराव जवळकर पैलवान. चला द्या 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 द्या. आपल्या जवळचा पैलवान आहे, चांगली मैदान गाजवलंय. बक्षीस म्हणजे बक्षीस, कौतुकाची थाप, प्रोत्साहनाला बळ, कष्टाचं फळ आणि कौतुकाची थाप आणि ऊर्जा आम्हा. ही ऊर्जा देण्याचं काम आहे, बरोबर का?
आत घ्या.
बक्षिसानं दहा हत्तीचं बळ निर्माण होत, बरोबर का नाही?
मध्ये घ्या, मध्ये.
हे ठरवून केलं तर कुस्त्या, पण नियोजन व्यवस्थित पाहिजे.
बोला. आणि तानाजीराव जवळकर, तानाजीराव कुठे आहेत बघू द्या जरा.
राडा आहे ना, राडा नाही पाहिजे वर आली.
आहेत ना? या पुढे या.
हा, सगळी खाली.
पहिल्यापासून पुढे ना आताच कसं मागलं या.
ते हळू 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 सगळी वर आली.
चांगलं चांगलं गमतीचा भाग सोडा.
तो स्टेज उंच पाहिजे जरा,
प्रमोद शिंदे पाचशे.
त्याला अशी गॅलरी पाहिजे.
सगळ्यांनी मिळून बघा.
पहिलवान गेला ना स्टेजवर गेला पाहिजे.
वा, तुफान गर्दी. पिंपळे गुरवचा ऐतिहासिक काटा मैदान चालू आहे. अंतिम टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात हा आखाडा आलेला आहे.
मध्ये घ्या कुस्त्या.
तोडीला तोड आणि जोडीला जोड. अखंड महाराष्ट्र ज्ञानेश्वर अस्वल यांच्या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह हा कुस्तीचा थरार पाहत आहे. बक्षिसांचा पाऊस मर्द पैलवानांच्या वरती पिंपळे गुरव उत्सव कमिटीच्या वतीनं आणि उत्कृष्ट कॉमेडीसाठी गणेशजी काशी यांचे एक हजार रुपये, बाप्पा आवळे हलगी बहादर यांना एक हजार रुपये.
मध्ये घ्या कुस्ती.
पहा, अंतिम टप्प्यात मैदान, एवढ्या तुफान गर्दीत सुद्धा सळसळत्या रक्ताला उकळी. मनोहर शिंदे पाचशे रुपये कुणाला दिले?
निघाला निघाला निघाला. वाडा वाडा वाडा.
आदरणीय गणपतराव कदम, उत्कृष्ट कॉमेडीसाठी गणपतराव कदम यांचे पाचशे रुपये. आणि.